विठ्ठलाच्या पंढरीला जाणारा मी आज निघालो आहे भटक्यांच्या पंढरीला. तर माऊली, आजची आपली आनंदयात्रा असणार आहे भटक्यांची पंढरी म्हणून ओळख असणाऱ्या हरिश्चंद्र गडावर. भेटी लागे जीवा लागलीसे आस, ही आम्हा सह्याद्रीच्या वारकऱ्यांची भावना प्रत्येक वर्षा ऋतूत अशीच बहरून येते. आणि मग काय, पाऊले चालती पंढरीची वाट. सह्याद्रीच्या या वारीत सुद्धा वारकरी महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या मार्गाने पोहोचतात. पांडुरंगावर श्रद्धा जडली की पंढरपूर पवित्र वाटतं, त्याचप्रमाणे सह्याद्रीवर श्रद्धा जडली की गडकिल्ले पवित्र वाटतात. सह्याद्रीच्या या वारीने आपण निसर्गाशी एकरूप होतो. पंढरीच्या वारकऱ्यांचा भागवत धर्म आणि सह्याद्रीच्या वारकऱ्यांचा भाग्यवंत धर्म जणू काही एकसारखेच. दोन्हीकडे वारीला फार महत्त्व आहे. वारकरी संप्रदायात जसा लहान मोठा भेदभाव नाही तसा इथेही नाही. सगळ्यांना सामावून घेणाऱ्या या वारीत आपल्याला अगदी चिमुकली पावले ते वृद्ध आणि अनुभवाने काटोकाट भरलेली पावले नजरेस पडतात. टाळ आणि मृदुंगाचा नाद इथे नाही, पण वाहत्या वाऱ्याचा नाद देखील तितकाच श्रवणीय आणि अध्यात्माकडे नेणारा. हरिश्चंद्र गडावर उगम पावणाऱ्या चंद्रभागेरूपी मंगळगंगेमध्ये न्हावून विठ्ठलाच्या दर्शनाला पुढे सरसावलो. पंढरपूरला जायचं आणि विठ्ठलाचं दर्शन न घेता परतायचं हे कसं शक्य आहे? तेव्हा अमृतेश्वराच्या दर्शनाने आपली वारी पूर्ण होते. गडावरचा अमृतेश्वर म्हणजे आमचा विठ्ठल आणि जवळच केदारेश्वर गुफेत असलेला केदारेश्वर म्हणजे आमची रखुमाई. इथेही दोघांमध्ये अंतर आहे, पण ते एकमेकांपासून वेगळे नाहीत. विठोबा, पांडुरंग, विठ्ठल या सर्व एकेरी हाक आहेत, कारण प्रेमाची आर्त हाक ही नेहमी एकेरीच असते. आपलं घरटं सोडून गेल्याशिवाय पाखराला आकाशाचा अर्थ कळत नाही आणि कोकणकड्यावर आल्याशिवाय सह्याद्रीच्या वारीची सांगता होऊ शकत नाही. कोकणकडा जणू सह्याद्रीची आनंद ओवरी. नशीबवान असाल तर विठ्ठलाचे करकटेवरी रूप तुम्हाला इथून इंद्रवज्र पाहताना नजरेस पडेल. कोकणकड्याच्या या अर्धवर्तुळाकार रिंगणाभोवती पांढऱ्या शुभ्र धुक्यांचा आणि भटक्यांचा मेळा भरतो. या मेळ्याला लयबद्ध करत असतो पक्ष्यांच्या मधुर स्वरांचा गजर आणि एखाद्या अश्वाप्रमाणे दौडत सुटलेला वारा कोकणकड्याभोवती प्रदक्षिणा घालून जणू रिंगण सोहळा साजरा करतो. विठ्ठलाच्या पायी जशी वीट भाग्यवंत झाली तशीच काही भावना आपल्याला कोकणकड्यावर बसल्यावर येते.
आषाढी एकादशीला संतांच्या पालख्या पंढरपूरला येतात आणि कार्तिकी एकादशीला त्या परत जातात. आपण सुद्धा या सह्याद्रीच्या वारीला आल्यावर आपलं मन इथेच सोडून जातो आणि ते परत मिळवायला पुढची वारी अगदी अटळ आहे. प्रत्येकाने आयुष्यात एकदा तरी अनुभवायला हवी ही भटक्यांच्या पंढरीची वारी. आपलं जीवनातलं वास्तव्य म्हणजे सासर आणि पंढरी म्हणजे माहेर. आता या भटक्यांच्या माहेराची निरोप घ्यायची वेळ झाली. तुर्तास तुमची रजा घेतो आणि काहीशी दुर्लक्षित पण तितकीच आनंददायी अशी परतवारी सुरू करतो. जय हरी विठ्ठल.